टेलर दर्जीचं उद्घाटन या ठिकाणी ठेवलेलं आहे. उद्घाटनाच्या शुभप्रसंगी Jan Shikshan Sansthan Raigad चे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी सर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. तसेच Jan Shikshan Sansthan Raigad च्या सन्माननीय उपाध्यक्षा रत्नप्रभा बेलेकर मॅडम उपस्थित आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून ह्युमन कॅपॅसिटी डेव्हलपमेंटचे विशेष विशेषतः श्री हिरामन कोकणे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आपल्या असिस्टंट कमिशनर कार्यालय स्किल डेव्हलपमेंटचं त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि विशेष कार्यक्रम बघण्याच्या दृष्टिकोनातून रत्नप्रभा बेलेकर मॅडम यांच्या बहीण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील एकदा टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. आणि आपल्या मुख्य प्रशिक्षिका वृषाली मॅडम आणि आपल्या अकाउंट मॅनेजर आणि विश्वकर्मा सेंटर प्रमुख प्रतीक्षा चव्हाण मॅडम या ठिकाणी आहेत. त्यांच्यासाठी पण आपण टाळ्या वाजवूया. मी नितीन गांधी सर आणि मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन त्या ठिकाणी करायचं.